आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे बोकड आणि माकड. असंच एक गाव होतं. गावापासून थोड्याशा अंतरावर एक शेत होतं. शेतात छोटंसं घर होतं. त्यात गोविंदा, त्याची बायको पारू आणि त्यांची दोन मुले राहायची. सगळे शेतात कष्ट करायचे. गोविंदाजवळ एक बैलजोडी होती. 10-12 शेळ्या होत्या. तसाच एक बोकड पण होता. बैल दिवसभर काम करायचे, शेळ्या इकडे तिकडे चरायच्या. शेळ्या सोबत बोकड चरायचा. तो खाऊन पिऊन चांगला गलेलठ्ठ झाला होता. पण बोकड नेहमीच चरायला जात होता असे नाही. कधी कधी तो शेतातच राहायचा, घराभोवती फिरायचा, इकडे तिकडे पाहायचा. एके दिवशी काय झालं, फिरत फिरत एक माकड त्या शेतात आले. झाडावर बसले. त्याने इकडे तिकडे पाहिले. गोविंदा, त्याची बायको, पोरे शेतात काम करू लागले. माकडाने विचार केला, घरात आता कुणीच नाही, सगळे शेताच्या कामात गुंतले आहेत. तेव्हा घरात आता कुणीच नाही. घरात काही खायला प्यायला मिळाले तर पाहावे. म्हणून ते हळूहळू झाडावरून खाली उतरले. दबत दबत घराच्या दिशेने चालू लागले. आता घरात शिरणार तोच त्याचे त्या गलेलठ्ठ बोकडाकडे लक्ष गेले. तसे माकड घाबरले. मनात म्हणाले, येथे तर बोकडासारखा पहारेकरी दिसतोय. बोकड जोरात ओरडला तर आपली फजिती व्हायची. तेव्हा बोकड जवळ असताना आपण घरात न शिरलेले बरे. या विचाराने माकड बिचारे परत फिरले व न खाता पिता निघून गेले. दुसऱ्या दिवशी माकड परत आले. त्या दिवशीही बोकड आपला घराजवळ हजरच. त्याही दिवशी माकडाला उपाशी पोटीच परत जावे लागले. मग 2-3 दिवस लागोपाठ असेच झाले. माकडाला बोकडाचा राग येऊ लागला. याच्यामुळे आपल्याला उपाशी राहावे लागत आहे, माकड आपल्या मनातल्या मनात म्हणू लागले. असे असले तरी माकड मात्र त्या घराचा पिच्छा करायचे सोडत नव्हते. आणि मग पिच्छा करता करता 4-5 दिवसांनंतर काय झालं, माकडाला तशी संधी सापडली. रोजच्यासारखे माकड शेतात आले, झाडावर बसले. तेथून त्याने बघितले, गोविंदा, त्याची बायको, पोरे शेतात काम करीत होते.
माकड खाली उतरले. हळूहळू घराच्या दिशेने गेले. घराजवळ आले तसा माकडाला खूप आनंद झाला, कारण तेथे बोकड नव्हता. पटकन माकड घरात शिरले. झटपट दोन भाकरी घेऊन घराबाहेर पडले. दुसऱ्या शेतात जाऊन त्याने भाकरी खाल्ल्या. खाता खाता म्हणू लागले, शेवटी बोकडाला आपण गुंगारा दिला. माझ्यावर पाळत ठेवतो का बेटा? ठेव म्हणावं. मग 2-3 दिवस लागोपाठ माकडाची मजाच झाली. माकड लपत छपत येऊ लागले. दोन भाकरी घेऊन जाऊ लागले. दुसऱ्याच्या शेतात बसून मस्त खाऊ लागले. बोकड मात्र दुसरीकडेच कुठेतरी चरू लागला. त्यामुळे माकडाची मजा व्हायची. त्याला वाटायचे आपली रोजची भाकरीची चिंता मिटली, मजाच मजा आहे नुसती. हळूहळू गोविंदाच्या बायकोच्या पारूच्या हे लक्षात आले. एके दिवशी सहज तिने भाकरी मोजून पाहिल्या तर दोन भाकरी कमीच. आपण तर आज 15 भाकरी केल्या होत्या, टोपलीत तर 13च. पण सुरुवातीला तिला वाटले आपलेच काहीतरी चुकत असेल, घरातल्या भाकरी कोण घेऊन जाणार? परंतु एकदा मात्र तिने पक्के लक्षात ठेवले. 15 भाकरी करून ठेवल्या आणि नंतर शेतात कामाला गेली. काम करून आल्यावर भाकरी मोजल्या तर 13च. तिला खात्री पटली, दोन भाकरी कुणीतरी खाल्ल्या. त्याच दिवशी योगायोगाने आणखी एक गंमत झाली. बोकडाने थोडेसे दुरून माकडाला पाहिले. तसा बोकड मालकिनीला म्हणाला, काय बाई, तुम्ही आज किती भाकरी केल्या होत्या? मी तर 15 बरोबर केल्या होत्या. कामावरून आल्यावर मोजल्या तर 13च. दोन भाकरी चुलीनेच खाल्ल्या म्हणाव्यात की काय? पारू काळजी करीत बोकडाला म्हणाली, तुला माहितीये का रे कुणी इकडे फिरकल्याचं? तिने बोकडाला प्रश्न केला. माहितीये का म्हणजे काय, मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिले. दुपारी एक माकड आले होते, तेच दोन भाकरी घेऊन गेले असावे आणि मला वाटते ते बऱ्याच दिवसापासून सोकलेले असावे. आपले कुणाचेच आतापर्यंत लक्ष गेले नाही त्याच्याकडे. तरी पण उद्यापासून मी त्याच्याकडे बरोबर लक्ष ठेवतो. बोकड मोठेपणाने दोन शब्द जास्तच बोलला. दुसऱ्या दिवशी बोकडाने बरोबर पाळत ठेवली. रोजच्या वेळेला माकड आले, दोन भाकरी घेऊन उड्या मारीत निघून गेले. मग संध्याकाळी बोकडाने घडलेला प्रकार आपल्या मालकाला गोविंदाला सांगितला.
मालक, या माकडाचा पक्का बंदोबस्त करून टाका. बेट्याला चांगलीच अद्दल घडली पाहिजे. गोविंदालाही माकडाचा खूप राग आलेला होता. तो म्हणाला, उद्या येऊ दे ते त्याला. त्याची एकदाची वाटच बंद करून टाकतो. फारच चोखालाय नाही तर काय. गोविंदाच्या घरी चुलीजवळ एक मोठी कणगी होती. त्यात गोविंदा दडून बसला. हातात एक चांगलं भलं मोठं लाकूड घेऊन माकडाची वाट पाहत. तोच लपत छपत इकडे तिकडे पाहत पाहत माकड आले. त्याने नेहमीसारख्या चुलीजवळच्या दोन भाकरी उचलल्या. तेवढ्यात कणगीत दडून बसलेल्या गोविंदाने त्याच्या पाठीत लाकूड घातले. बिचारे माकड चिरकत चिरकत तेथून पळत सुटले. झाडावर जाऊन बसले. मनातून त्याला चांगलाच राग आला होता. बोकड मात्र जोरजोरात हसू लागला. हसत हसत तो झाडाजवळ गेला. म्हणाला, कसं काय माकड बुवा, घेतली का मस्त गरम गरम भाकर पाठीत? चोरी नेहमी पचत नसते, केव्हा ना केव्हा ती उघड होतेच. कळली की नाही आता तुम्हाला? आ, बरे झाले, तुमची पाठ मऊ झाली. बोकड परत हसू लागला. म्हणजे या बोकडाने मालकाला सांगितले तर, माकड मनाशी म्हणाले. पण वरवर बोकडाला तसे कळू दिले नाही. आपल्या पाठीवरून हात फिरवत कसेबसे माकडाने उत्तर दिले, तुझं खरंय बोकड दादा, बरं झाले तू मालकाला सांगितलेस ते. नाहीतरी माझेच चुकले. मी रोज रोज यावयास नको होते. अति तेथे माती ही म्हण मी विसरूनच गेलो बघ. खरं म्हणजे माझ्यावर तुझे खूप म्हणजे खूपच उपकार आहेत. तू मला योग्य धडा शिकवलास. आता उद्यापासून मी कोणाच्याच भाकरी चोरणार नाही. माकडाने असे म्हटल्यावर ठीक आहे, ठीक आहे असे करीत स्वतःवरच खुश होत बोकड निघून गेला. माकड मात्र विचार करू लागले, या बोकडामुळेच आपल्याला मार बसला. यानेच मालकाला सांगितले असेल. या बोकडाचा चांगलाच बदला घेतला पाहिजे. त्यासाठी काहीतरी युक्ती केलीच पाहिजे. आधी आपण बोकडाशी मैत्री वाढवावी आणि मग आपली करामत दाखवावी. या विचाराने माकड दररोज गोविंदच्या शेतात येऊ लागले. झाडावर बसू लागले. झाडावरून बोकडाशी गप्पा मारू लागले. आणि गप्पा करता करता एके दिवशी माकड बोकडाला म्हणाले, बोकड दादा, बोकड दादा, त्या दिवसापासून मी तुला खरं म्हणजे माझा चांगला मित्र समजतो. तू मला वेळेवर जागे केलेस.
केले नसतेस तर पुढे मी खूप बिघडलो असतो. खरंच मी तुझा आभारी आहे. बोकडाला वाटले, माकड स्वभावाने किती चांगले आहे. याने आपली स्वतःची चूक पटकन कबूल केली. या माकडाशी आपण मैत्री ठेवण्यास काहीच हरकत नाही. उलट आपलेच चुकले. मालकाजवळ याची चोरी आपण सांगावयास नको होती. मग दोघांची चांगलीच दोस्ती जमली. काही दिवस तसेच निघून गेले. नंतर एके दिवशी माकडाने हळूच गोष्ट काढली. म्हणाले, काय बोकड दादा, तुम्ही आपले नेहमी इकडे तिकडे खालीच चरत बसता. शेतात नाही तर एखाद्या छोट्याशा डोंगरावर. मी पहा बरं कुठल्या कुठे उड्या मारीत असतो. या झाडावरून त्या झाडावर निरनिराळी मधुर फळे खात असतो. शिवाय झाडावरून दूरदूरची सुंदर सुंदर ठिकाणं पण पाहत बसतो. खरं म्हणजे तुझ्यापेक्षा माझीच जास्त मजा आहे. खरंच सांगतो, झाडावरची मजा काही वेगळीच आहे. असणारच, बोकड म्हणाला. मलाही झाडावर यावे वाटते, पण काय करू मित्रा, मला थोडेच चढता येते. तू वर्णन करतोस, मला ऐकायला मिळते, त्यातच मी समाधानी असतो. माझ्यासाठी तेवढेच पुष्कळ आहे. ते खरंय म्हणा, पण डोळ्यांत आणि कानात चार बोटाचं अंतर असतं हे तुला तर माहीतच आहे. तेव्हा नुसते ऐकून काय उपयोग? प्रत्यक्षात पाहिल्यावर तुला खरी मजा वाटेल. तेव्हा हे बघ, तुझी झाडावर येण्याची खरोखरच जर इच्छा असेल तर तसं मोकळं मला सांग, पण आपण काहीतरी मार्ग शोधू. आपली युक्ती सफल होणार या आनंदात माकड म्हणाले, इच्छा आहे का म्हणून काय विचारतोस मित्रा? झाडावर का कुणाला यावे वाटत नाही? पण खरंच सांगतो, मला चढता येणं शक्यच नाही. आणि हो, मला तर काही मार्ग सापडत नाही. बोकड निराश होऊन म्हणाला, अरे बाबा, इच्छा तेथे मार्ग असतोच. एवढी साधी गोष्टही तुला माहीत नाही? तेव्हा जास्त लांबणं नको. मी असं करतो, खाली येतो. तू माझ्या पाठीवर आरामात बैस. मग मी तुला झाडावर घेऊन जातो. 10-5 मिनिटं तू आजूबाजूची सृष्टी पहा. मग मी तुला अलगद खाली आणून सोडतो. तू काही म्हणून काही काळजी करू नकोस. माझ्यावर पूर्ण भरवसा ठेव. माकडाने असे म्हटल्यावर बोकड म्हणाला, वाह, काय छान युक्ती आहे. याला म्हणतात खरा मित्र. चल ये खाली, मी तुझ्या पाठीवर बसण्यास तयार आहे. झालं. माकडाने दणकन खाली उडी मारली. बोकड त्याच्या पाठीवर आरामात बसला. बोकडाला मजा वाटू लागली. तसे माकड काहीतरी बोलायचे म्हणून बोलले, काय मित्रा, आरामात बसलास ना?
हो तर, अगदी आरामात, बोकड म्हणाला. तशी माकडाने पटकन झाडावर उडी मारली. या फांदीवरून त्या फांदीवर उड्या मारीत ते शेंड्यावर जाऊन पोहोचले. मग बोकडाकडे पाहत हसत म्हणाले, आता सांग बोकड दादा, कसे काय वाटते तुला? एकदम छान. झाडावरून किती सुंदर सुंदर दृश्य दिसतात नाही? बोकड दूरवर पाहत म्हणाला. दिसतात ना? मग तुला आणखी एक सुंदर दृश्य दाखवितो. असे म्हणून माकडाने बोकडाला एक जोरात लाथ मारली. बिचारा बोकड फांद्यातून अडखळत अडखळत खाली जाऊन पडला. ओय ओय करीत ओरडत बसला. ओरडत ओरडत म्हणत होता, तू माझा घात करशील असे मला वाटले नव्हते. आधी तूच तर माझा घात केलास. मी बेसावध असताना तुझ्या मालकाला सांगून मला मार दिलास. विसरलास वाटते. जशास तसे. यात माझे काय चुकले? असे म्हणून माकड उड्या मारत पळून गेले.